नमस्कार. भूमीने स्टोअररूममधून बाळाला शोधून काढलेलं असतं, त्यामुळे पौर्णिमा आणि रागिणी चांगल्याच हादरलेल्या असतात. पौर्णिमा आणि रागिणीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. भूमी कसलाही विचार न करता रागिणीच्या उलट्या हाताची थोबाडीत देते आणि रागिणीला बोलते, खरंच मला तुमच्यासारख्या बाईची खूप लाज वाटते, लाज. खरं तर तुम्हाला बाई म्हणण्याची सुद्धा लाज वाटते. मुळात तुम्ही बाई म्हणण्याच्या लायकीचीच नाही आहात, एक स्त्री म्हणून घ्यायच्या लायकीच्या नाही आहात. कारण मला तर आज असं वाटलं की तुम्ही खरोखर एक नंबरच्या खूपच नालायक आणि स्वार्थी बाई आहात. स्वतःच्या सुखासाठी काहीही करू शकता. मला खरंच तुमच्या या वागण्याचं खूपच नवल वाटतं. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. पण स्वतःला सावरा, कारण तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. एक ना एक दिवस तुम्ही तोंडघशी आपटणारच होतात, पण त्याच तोंडघशी तुम्ही आज आपटलात. मला खरंच तुमची कमाल वाटते. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. पण आता खरंच बस, तुमच्या या वागण्याचा मला त्रास व्हायला लागलाय, त्रास. काय करू तेच मला कळत नाही. पण रागिणी पटवर्धन आणि पौर्णिमा, तुम्ही दोघीही या घरात राहायच्या लायकीची नाही आहात. आत्ताच्या आता तुम्ही दोघेही या घरातून चालतं पडा. तुमचं थोबाडसुद्धा बघायची इच्छा नाही मला. हे ऐकून मात्र रागिणी खूपच हादरते, पण त्याच वेळेला अमोलीसुद्धा रागिणीच्या सटासट कानाखाली हाणते आणि रागिणीला बोलते, रागिणी पटवर्धन, खरं तर जेव्हा तुला पहिल्यांदा बघितली तेव्हाच तुझा खरं तर राग आला होता. असं वाटत होतं की तू एक नंबरची कुचकी बाई आहेस, स्वतःच्या स्वार्थासाठीच काही ना काहीतरी करत असतेस. म्हणजे मला कळून चुकलं होतं की तू काहीही करशील पण स्वतःचा स्वार्थ मात्र कधीच सोडणार नाहीस. रागिणी पटवर्धन, लाज नाही वाटली तुला? एका आईपासून तिच्या तान्ह्या बाळाला तू लांब केलंस. तुला असं वागताना काहीच का वाटलं नाही? मला तर खरं तर तुझ्या या वागण्याचं खूप लाज वाटते. त्यावेळेला लगेच आकाश मोठ्याने बोलतो, काही नाही ग, या बाईशी बोलण्यात काहीही अर्थ नाही, कारण मुळात या बाईशी बोलून कोणतीच गोष्ट साध्य होणार नाही. मला खरं तर या बाईशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, कारण ही बाई किती खालच्या थराला जाऊ शकते हे मला आज कळलं आणि म्हणूनच कदाचित मला सर्व गोष्टी समजून गेल्यात. आता तर मला काहीच बोलायचं नाही. या बाईच्या सगळ्या गोष्टी मला कळाल्या. या बाईला सहजासहजी मी सोडणार नाही, तर हिची लायकी हिला दाखवणार आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
तेव्हा मात्र खूपच राग रागिणीला आलेला असतो. त्यावेळेला आजी रागिणीजवळ जाते आणि रागिणीच्या झिंजा उपटत बोलते, रागिणी अगं कधी सुधारशील तू? मुळात तू कधी सुधारूच शकत नाहीस माहिती आहे मला, पण रागिणी आज मात्र तू हद्द पार केलीस. तुझ्या या वागण्याचा खूप राग आलाय मला. रागिणी तू असं का वागलीस देव जाणे. अगं तुला तुला या पोराने एक संधी दिली होती, त्या संधीचं तू सोनं करायचं होतंस, पण त्याच्या तान्ह्या जन्मलेल्या मुलाला तू नुकतंच गायब केलंस. अगं त्यांना त्याचा चेहरा सुद्धा बघू दिला नाहीस. अगं असं का वागलीस तू? मला खरं तर तुला तू माझी मुलगी म्हणून घ्यायची सुद्धा लाज वाटते. असं वागताना असं बोलताना तुला काहीच कसं होत नाही ग? तेव्हा लगेच रागिणी बोलते, आई तू तर गप्पच बस. अगं तुला या मुलाचं दुःख दिसतं पण आमचं काय? अगं आमच्या मनाला किती वेदना झाल्या तुला कळतंय? आई मी माझा तरुण मुलगा गमावलाय, पण त्याचं दुःख मात्र कोणालाच नाही. एका झटक्यात तुम्ही जण सगळे विसरलात. त्याच्या बापालाच दुःख नाही तर तुमचा प्रश्नच काय ग? तुम्ही तर लांबची सर्व. पण मला तर आता एक गोष्ट कळून चुकली, काही झालं तरी सुद्धा तुझ्यासारख्या तुझ्यासारख्या मुलीला मी कधीच माफ करणार नाही असं आजी म्हणते. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, नको करूस, तुला काही फरक पडणार नाही. आणि एक गोष्ट सांगू का, तू कधी माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिलीस तर आता राहशील. तसंही मला तू माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहावीस अशी इच्छा सुद्धा नाही आणि बोलायचं तर अजिबात नाही. प्लीज I, please हे सर्व बंद कर. मला मला जे कोसायचं आहे ना ते कोस, पण उगाचच मी हे केलं मी ते केलं, तू रागिणी अशी कशी काय वागलीस हे प्रश्न मात्र विचारू नकोस. हे प्रश्न तू कसे काय विचारतेस तेच मला कळत नाही. त्यावेळेला मात्र रागिणी खूपच चिडते. रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, खरं सांगू का, आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. रागिणी एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र रागिणी हादरते. रागिणीला काय वागावं तेच कळत नाही. रागिणी खूपच बिथरल्यासारखी वागत असते. त्यावेळेला लगेच आकाश रागिणीजवळ जातो आणि रागिणीला बोलतो, आत्या माझ्या माझ्या आई वडिलांचा तू खून केलास, त्यांना मारलंस, तरी सुद्धा मी तुला एक संधी दिली माझ्या बायकोच्या विरोधात जाऊन, पण त्या संधीचं सुद्धा तू सोनं नाही केलंस, त्या संधीचा सुद्धा तू फायदा नाही घेतलास. का तू असं वागलीस आत्या? का प्रत्येक वेळेला तू माझ्या भावनांशी खेळतेस? असं वागून असं करून तुला काय मिळतंय आत्या? प्लीज असं नको ना करूस. खरंच मला तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय.
तेव्हा लगेच रागिणी बोलते, आकाश अरे तुझ्या बापानी फुटकी कवडी सुद्धा मला दिली नाही म्हणून मला त्याचा बदला घ्यावा लागला. अरे आकाश, तू कितीही काही बोललास तरी सुद्धा ही रागिणी पटवर्धन कधीच हार मानत नाही आणि कधीच हार मानणार नाही. पण तुम्ही सगळ्यांनी मात्र या रागिणी पटवर्धनला हरवलं. मी कधीच तुम्हाला माफ करणार नाही, कारण तुमच्यामुळे मी हरली आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आकाश, तुम्हाला जरी असं वाटत असलं ना की मी चुकीचं वागले, तरी सुद्धा एक गोष्ट शेवटची सांगते आकाश, मी चुकीचं नाही वागली तर मी योग्यच वागली. आकाश, मला जे जे बरोबर वाटलं ते ते मी केलं. का आकाश, मी तुझ्यावरती माया केली नव्हती? पण त्याच्या बदल्यात मला काय भेटलं बोल ना आकाश. तेव्हा लगेच भूमी बोलते, माया जर का चांगल्या मनाने केली असती तर काहीच बोलायची गरज लागली नसती, पण आता मात्र मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. रागिणी पटवर्धन विषय समाप्त. आत्ताच्या आत्ता पोलिसांच्या हवाली व्हायचं, नाहीतर तुझ्या मुसके आवळत तुला फरफटत खेचत मी पोलीस स्टेशनमध्ये नेईन. या वेळेला तू माझ्या बाळाच्या आयुष्याशी खेळलेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा गायकवाड सर पौर्णिमा आणि रागिणीला घेऊन जातात. त्याच वेळेला अमोली आणि पारितोष पुढे येतात. अमोली भूमीच्या हातात बाळ देत बोलते, भूमी सॉरी, मला माफ कर. एका आईचं मन मी ओळखू शकले नाही, पण हे बाळ मात्र तुझं आहे आणि या बाळावरती माझा काहीच अधिकार नाही. त्यावेळेला भूमी बोलते, चुकतेस तू अमोली, मी जरी जन्म दिला असला ना तरी सुद्धा तू त्याला माया लावलेस, प्रेम केलंयस, तू त्याला वाढवत होतीस, त्यामुळे तुझा सुद्धा माझ्या एवढाच अधिकार असणार आहे. मी कधीच तुझा अधिकार हिरावून घेणार नाही. अमोली, तुला जेव्हा पाहिजे तेव्हा तू इथे येऊ शकतेस. तेव्हा अमोली भूमीला मिठी मारते आणि तिथून पारितोष आणि अमोली कायमचे निघून जातात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणीसारखी बाई खरोखर कायमची गजाआड जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.